आज दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या गणेश भक्तांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे, कारण रेशेर लायटिंग मुद्दे लायटिंगमुळे आणखीन पोलीस कर्मचाऱ्यांना व गणेश भक्तांना स्वतःचे जीव धोक्यात घालण्यात ये येत आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूज हे गणेश भक्ताला जाहीर आवाहन करीत आहे. लेसरमुळे तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव. गणेश आगमन मिरवणुकीत सहभागी झालेल्या एका तरुणाच्या डोळ्यातून लेसर किरणाच्या प्रकार विद्युत ज्योतामुळे रक्तस्राव झालेल्या घटना उच्चगाव, तालुका करवीर, जोल जिल्हा कोल्हापूर येथील आहे. त्यांच्यावर शास्त्रीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार देण्यात आल्याची माहिती घेण्यात आली आहे. दरम्यान शुक्रवारी गणेश मिरवणुकीच्या बंदोबस्तासाठी रस्त्यावर उभारलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला पण त्याच्या डोळ्यालाही या लेसर किरणामुळे इजा झाली आहे. संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उचगाव येथे गणेश मंडळाच्या एका मिरवणुकीत लेसर किरणाच्या प्रकार विद्युत ज्योत वापरण्यात आला होता. या विद्युत ज्योताची किरणे थेट डोळ्यावर पडल्याने या तरुणाचा डोळा लाल होऊन त्यामधून पाणी वाहू लागल्याने त्याला शास्त्रीनगर येथील खाजगी रुग्णालयात आणले असता त्याच्या बुबुळाला या किरणामुळे इजा होऊन आतमध्ये रक्त रक्तस्राव झाल्याचे निदान डॉक्टरांनी केले. टेंबलाई वाडीत बंदोबस्ताला असणारे पोलीस हवालदार युवराज पाटील यांच्याही डोळ्याला लेसरमुळे त्रास जाणवू लागल्याने त्यांचा उजवा डोळा लाल होऊन सूज आल्याने त्यांनाही उपचारासाठी नेण्यात आले. सदर सर्व गणेश भक्तांना सावधानता पाळण्याची नितांत गरज आहे.
म्हणून महाराष्ट्र न्यूज सर्व महाराष्ट्रातील गणेश मंडळांना सावधानतेचा इशारा देत आहे. सावधानता बाळगावी. मी ज्ञानोबा काकासाहेब इडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.